बांधकामावर मजूर म्हणून काम करणाऱ्या तरुणानं सात वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी खटल्याची सुनावणी गुरुवारी विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांच्या न्यायालयात झाली. या खटल्यामध्ये न्यायालयापुढे सदर झालेल्या साक्षी वैद्यकीय अहवाल वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीशांनी सुनील सीताराम म्हेत्रे वय वर्ष बावीस, राहणार बापूजीनगर solapur यास पंचवीस वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. या खटल्याची पार्श्वभूमी अशी की खटल्यातील आरोपी सुनील हा फिर्यादी घराच्या बांधकामाच्या ठेकेदाराकडे म्हणून मजूर म्हणूनच कामास आहे. घटनेदिवशी चार जानेवारी दोन हजार वीस रोजी पीडित सात वर्षाच्या बालिकेची आई घरामध्ये झोपली होती. आरोपीने पीडित बालिकेला पिण्यासाठी पाणी मागितले. ते पाणी देण्यासाठी ती गेली असता आरोपीने तुला मी मोर दाखवतो असे म्हणून आत खोलीत घेऊन तिच्याशी लैंगिक अत्याचार केला. सदरची बाब पीडितेच्या आईने सांगितली. तसेच फिर्यादीने आरोपीला जाब विचारणा केली. तोपर्यंत आरोपी पळून गेला. त्यानंतर फिर्यादीने सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. या गुन्ह्याचा तपास करून तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक तपासणी अधिकारी एन पी साळुंके यांनी तपास करून न्यायालयात दोषपत्र दाखल केले. या खटल्याची सुनावणी विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांच्या न्यायालयात झाली. सरकारी वकिलांनी सदर आरोपीचा अत्याचार केला असून घटनास्थळावरून आरोपी लगेच पळून गेला. लगेच फिर्यादही देण्यात आली. वैद्यकीय अहवालानुसार सदर गुन्हा आरोपीने केल्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यानुसार न्यायालयाने आरोपीला दोषी ठरवले व या खटल्यात सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश जन्नू, आरोपीतर्फे ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून पहिला पोलीस हवालदार प्यारन नदाफ यांनी हे काम पाहिले.